Affairs चालू घडामोडी 18 जुलै 2025चे Current Affairs. इंडिगो एअरफोर्सचे 15 ते 18 जुलै 2025 दरम्यान कोणत्या प्रकारचा सेल जाहीर केला होता? तर पर्याय फेस्टिव्ह सेल, दोन समर बोनान्झा, तीन मान्सून सेल, चार बंपर डील. तर याचे उत्तर आहे मान्सून सेल. डिस्क्रिप्शन त्याचे, इंडिगोने 1499पासून सुरू होणारे डोमेस्टिक फ्लाईट तिकीट आणि ॲड ऑन सेवांवर 50% सूट जाहीर केलेली आहे. प्रश्न दुसरा आहे, 18 जुलै 2025 रोजी फ्लिपकार्ट गोएट सेल किती टक्के सूट देण्यात आली? पर्याय एक, 20 ते 40%, दोन, 30 ते 50%, तीन, 60 ते 90% आणि चार, 100%. तर याचे उत्तर देता येईल की पर्याय क्रमांक तीन, 60 ते 90%. तर फ्लिपकार्टच्या मदतीने गोएट सेलमध्ये स्मार्टफोन, इयरबड, स्मार्ट वॉचेस इत्यादींवर 90%पर्यंत सूट मिळालेली आहे. प्रश्न तीन, महिंद्राने जुलै 2025मध्ये XUV 400 SUVवर कितीपर्यंत सवलत जाहीर केलेली होती? पर्याय एक, 50,000, दोन, 1.2 लाख, तीन, 2.5 लाख आणि चार, 75,000. तर याचे उत्तर देता येईल की 2.5 लाख. महिंद्राने त्यांच्या इलेक्ट्रॉनिक SUV XUV 400वर 2.50 हजार म्हणजेच 2,50,000 लाखांची सूट जाहीर केली होती. प्रश्न चार, अमेझॉन इंडियाने जुलै 2025मध्ये कोणता स्पेशल इव्हेंट ठेवला गेला होता? या पर्याय एक, फ्रीडम सेल, दोन, प्राईम सेल, तीन, विंटर वंडर आणि चार, फेस्टिव्ह डील्स. या प्रश्नाचे उत्तर देता येईल पर्याय क्रमांक दोन, प्राईम डे. तर अमेझॉनचा प्राईम डे 12 ते 14 जुलै इव्हेंट हा फक्त प्राईम सदस्यांसाठीच असून त्यात मोठ्या प्रमाणात सूट मिळाली होती.
प्रश्न पाच, मारुती सुझुकीने 2025मध्ये बलेनो कारवर कितीपर्यंत सवलत दिली होती? पर्याय एक, 55,000, दोन, 75,000, तीन, 1,15,000 आणि चार, 2,50,00,000.
याचा उत्तर देता येईल की पर्याय क्रमांक 3, 1,15,000. मारुतीने बेलेनोवर 1,15,000 रुपयापर्यंत सूट देत ग्राहकांना आकर्षित केले होते. प्रश्न क्रमांक 6. एअर इंडिया एक्सप्रेसने 18 जुलै 2025 दरम्यान कोणत्या सेवा रेंजसाठी ऑफर दिली होती? तर पर्याय क्रमांक 1, फक्त आंतरराष्ट्रीय, 2, फक्त डोमेस्टिक,
3, फक्त फर्स्ट क्लास आणि 4, फक्त बिझनेस क्लास. तर याचे उत्तर देता येईल पर्याय क्रमांक 2, फक्त डोमेस्टिक. एअर इंडिया एक्सप्रेसने डोमेस्टिक फ्लाईट्स 1299पासून सुरू होणाऱ्या विशेष भांडवलामध्ये सूट दिल्या होत्या.
प्रश्न 7. ॲमेझॉन ग्रेट समर सेलमध्ये कोणत्या प्रकारच्या वस्तूंवर सर्वाधिक सूट मिळत होती? पर्याय क्रमांक 1, अन्नधान्य, 2, इलेक्ट्रॉनिक्स, 3, पुस्तके आणि 4, विमा योजना. तर याचे उत्तर देता येईल की पर्याय क्रमांक 2, इलेक्ट्रॉनिक्स.
या सेलमध्ये लॅपटॉप्स, मोबाईल्स, स्पीकर्स यावर 70%पर्यंत सूट दिली गेली होती. तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला जर हा Current Affairs साठी व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.